हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणींना आपलं तर काही जेवण नाहीच झालं. आपला गॅस संपून काल संपलाय आपला गॅस. कालच्या काल म्हणजे असं 2 दिवस झाला आपला गॅस संपलेला आहे. तर इकडल्या घरातली टाकी जोडली होती बरं का भाऊ बहिणीनं, पण परत इकडं आणून ठेवली आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या योगीता आजारी आहे, त्या भरपूर अशा आजारी आहे त्या, त्यांना तब्येत बिघडलेली आहे भाऊ बहिणीनं त्यांची. तर भाऊ बहिणींनो बसले होते शेडमध्ये, म्हणल्यानंतर चला म्हणलं 2 दिवस झाला आपण काही व्हिडिओ बनवला नाही तर या दांदलीत, तर म्हणलं चला आता व्हिडिओ बनवावं. कसं आहे आपलं हे साधन आहे भाऊ बहिणीनं 4 पैशाचं, ह्याचं हे आपल्या परपंचासाठी आपल्याला 4 पैशाची गरज आहे भाऊ बहिणीनं, त्यामुळं आपण हे चालू आपण ठेवलेला आहे, आपण काढतो व्हिडिओ हे. तर बसली म्हणल्यानंतर चला म्हणलं व्हिडिओ काढावा. चहा प्यायलो सकाळी आणि योगीता ताई त्यांचं मालक ती गेले त्यांच्या घरी, आत्ताच गेलेले आहे ती. त्यांची तब्येत सारखी बिघडते, श्वास घ्यायला त्यांना प्रॉब्लेम होतोय, तर गेले ते आपले. आता इतक्यातच गेले ते गाडीवर बसून. त्यात विषय असा आहे की भाऊ बहिणींनो डोक्याला ताप होण्यासारखं तर भरपूर इतकं इतकं डोक्याला ताप होण्यासारखं गोष्टी आहेत त्यांना आता सध्याला चालू, पण ते तुम्हाला सांगणार, पण ती वेळ आल्यानंतर भाऊ बहिणींनो सांगणार तुम्हाला. कारण कसं आहे माहिती आहे का, समध्या गोष्टी जर भाऊ बहिणींनो आपल्या आपल्या ह्याच्यातनं होत असले तर त्या वेगळ्या आहेत, पण आपल्या डोक्याच्या बाहेर जर काय कुठे गोष्टी जात असतील तर भाऊ बहिणींनो ही कुठंतरी चुकीचं आहे असं मला पण वाटतं. आणि त्यात सुधारण्याचा कुठंच प्रयत्न नाही भावा बहिणींनो. जे आपल्याला जी मागं काय आपण खड्ड्यामध्ये गेलो होतो त्यामध्ये भावा बहिणीनं आपल्याला भरपूर असं असं खड्डा आलं की त्यामध्ये आपल्याला एक माणूस पण गमवावा लागला भावा बहिणींनो, इतकं खड्डा आपल्याला मागं आलं. पण मला काय म्हणायचं आहे, एवढं समजा जर आपलं वजवाटोळ होऊन जर आपण आणखी सुधारण्याचा जर प्रयत्न करत नाही तर ही काय बरोबर गोष्टी नाही त्या. आपण आता एवढं समजा होऊन आपण सुधारलं पाहिजे ह्या दृष्टिकोनातनं माणसांनी चालावं असं मला वाटतं. कसं आहे माहिती आहे का, ह्या व्हिडिओमध्ये मी कुणाचं नाव घेणार नाही, ती वेळ आल्यानंतर मी तुम्हाला नावासकट समजा सांगणार आहे. तर राहिला विषय, मी तुम्हाला वाटत असेल मी मायरूच्या पप्पाबद्दल बोलते, तर मी त्यांच्याबद्दल बोलत नाही, कारण की ती त्या दारू पेत नाही तर काय नाही, तर ती त्यांच्या जागेवर योग्य आहे तर बरोबर आहेत. तर भावा बहिणींनो 2-3 दिवस झालं योगिता ताईची जसं आलेले आहे तर आलेल्यापासून त्यांची तब्येत बिघडलेली आहे भावा बहिणींनो. त्यांच्या तिकडं होत्या त्यावेळेस त्यांना एवढं म्हणजे एवढी तब्येत त्यांची खराब नव्हती, पण इथं आल्यापासून त्यांची भरपूर तब्येत खराब व्हायला लागली. त्यांना श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय, त्यांचं हात पाय डोकं बधीर होतंय, काय होतंय. आणि दवाखान्यात किती पण वाजता त्यांना रात्रीचं म्हणा, दिवसा म्हणा, केव्हा पण त्यांना दवाखान्यातच नेते ते भाऊ बहिणींना आल्यापासून. पण दवाखान्यात गेल्यानंतर त्यांना काय नाही म्हणूनच घरी पाठवून देतात, काय नाही म्हणून घरी पाठवून. आणि जी त्यांना होणारा जी त्रास आहे ते त्यांना होतच राहिलेला आहे भावा बहिणींनो. मग ती काय होतं आहे आणि काय नाही नेमकं ती काय कळायला मार्ग नाही. आणि राहिला विषय तुम्हाला सांगते आम्ही तर भावा बहिणींनो बाहेर बसून या गोष्टी बोलण्यात योग्य नाही म्हणून भावा बहिणींनो मी घरातमध्ये आलेले. तर अशा काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्हाला कशा वाटते तेवढ्या तुम्ही सांगा. कारण कसं आहे माहीत आहे का, ही जी घरामध्ये आपल्या दुखणी बहाणी अचानक तब्येत इतके अचानक चांगलं असता असता तर अचानक तब्येत बिघडणं भावा बहिणींनो, ह्या गोष्टी कुठल्या ह्याच्यात दर्शवल्या जातात भावा बहिणींनो, तुम्ही तेवढं मला कमेंटमध्ये सांगा नेमकं. तर भावा बहिणींनो अशा काही गोष्टी घरामध्ये होत्या त्या की त्या गोष्टी आपण ही करून घेत नाही, इमेजिन करून घेत नाही भावा बहिणींनो. अशा निगेटिव्ह वस्तू व आपल्याबरोबर घडते त्या घटना घडतात निगेटिव्ह. तर भावा बहिणींनो मला काय म्हणायचं आहे, योगीता ताईची तब्येत, त्यांच्या तब्येतीविषयी थोड्या गोष्टी बोलणार आहे मी. तर योगीता ताईची तब्येत अचानक चांगलं योगीता ताईबरोबर भावा बहिणींनो अशा गोष्टी होत्या त्या. त्यामुळं मला असं वाटतंय की दवाखान्याची बाजू पण असावी आणि बाहेरची बाजू पण असावी असं मला वाटतंय. कारण कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या जी वर्तणूक तशी होती भावा बहिणींनो त्या गोष्टीमुळं, तर जशी वर्तणूक आहे भावा बहिणींनो त्यांची आता सध्याची चालू, तर त्या गोष्टीमुळे ती दोन्ही बाजू आपण हे करून घ्या, ही आपण एक्सेप्ट केल्या पाहिजे. कारण कसं आहे माहिती आहे का, आत्ता बरं आहे मी, आता त्यांच्याच उदाहरण माझ्या उदाहरणावरून सांगते भावा बहिणींनो, मी आत्ता बरे, तर थोड्या वेळाने माझा लगेचच बोलता बोलता श्वास अडकणार, बोलता बोलता मला ताप येणार, बोलता बोलता माझ्या डोक्यात मुंग्या हातपाय येणार. म्हणजे नेमकं हे काय होतंय हे काय कळायला मार्ग नाही भावा बहिणींनो. तर त्यांना त्यांचं योगिताताईचं म्हणणं असं आहे की मला कुठल्या तरी मोठ्या दवाखान्यात नेऊन बघा. त्यांच्या सासूही काय म्हणली की आपल्या इकडं तर एवढं दवाखाना हे नाही, तर म्हणजे आहे तर दवाखाना पण भावा बहिणींनो हे नीटनेटके नाही ते, पण आपण तिकडं पुण्याला तज्ज्ञ जी डॉक्टर आहेत, समध्या विकारांवरचं ती डॉक्टर आहेत भावा बहिणींनो, तिकडं ते पुण्यालाही तिकडं आहे तर वाटतं डॉक्टर. तर त्यांचा दीरही शिकलेला आहे मस्तपैकी, तुम्हाला सांगते मस्त शाळाही झालेली आहे, मग हुशार माणूस कोणीतरी असावं म्हणून भावा बहिणींनो त्यांच्या सासूनी ह्यांनी त्यांना तिकडे घेऊन गेलेले आहे तिथे मोठ्या दवाखान्यात दाखवण्यासाठी. नेमकं ते त्यांचं जर MRI CT scan केलं तर त्या जर काय फॉल्ट निघाला तर ती आहे म्हणायचं शरीराचं दुखणं, आणि ती त्यात जर काय फॉल्ट जर निघाला नाही तर त्यांना परिणाम डोक्यावर झाला असं त्यांनी हे परिणाम डोक्यावर झाला किंवा विचारांमुळं ती काय गोष्टी त्यांच्यासमोर घडल्यामुळं त्या गोष्टीचं त्यांना हे झालं आहे, सदमा बसला आहे, असं काहीतरी त्यांच्याबरोबर झालेलं असावं. तर भावा बहिणींनो यासाठी त्यांना त्यांच्या सासूने त्यांच्या इकडे घेऊन गेलेले ते. आपण इथं असताना त्यांच्यासाठी केलं प्रयत्न, इकडं पळ जिकडं ती चल म्हणल्या तिकडं आपण गेलो, हे केलं. तर भावा बहिणीनं त्यातनं काही त्यांना नाही म्हणूनच सांगितलं. आतापर्यंत रिपोर्ट तर चांगलं यायचं आणि एकदा तर शुगर वाढली होती, त्यामुळे त्यांना मुंग्याही येण्याची शक्यता आहे असं म्हणून डॉक्टरने सांगितलं होतं. मुंग्या अंगात येतात ना, ती शुगर वाढल्यामुळं होतं आहे, टेन्शनमुळं शुगर वाढली जाते असं त्यांना सांगितलं होतं. आपण म्हणतो की गोड खाण्याने शुगर वाढते, तर तसं काही नसतं, तर टेन्शनमुळं पण शुगर वाढते, डॉक्टरनं सांगितलेलं आहे त्यांना. तर त्यांना आता नेलं आहे बघा त्यांच्या दवाखान्यात, तर गेले इथं भाऊजी घेऊन गेलेले आहेत त्यांना गाडीवर. राहिला विषय तुम्ही आता त्यांना सोडून इकडे येणार आहेत अभि भाऊजी, तर त्यांना इथं सोडल्यानंतर ती एकट्या हाताने करून खाणार आहे भाऊ बहिणीनं. तर ते ठीक आहे ठीक आहे म्हणलं, त्यांची जशी मनमर्जी त्यांची, त्यांना कसं खायचं आहे तसं खाऊ करतीचं. आणि काही गोष्टी अशा आहेत त्या भाऊ बहिणीनं, मी तुम्हाला वेळ आल्यानंतर ती पण सांगेन. कारण कसं आहे माहीत आहे का, आपण कुठल्या गोष्टी आपण मनाहून करत नाही. समोर जर आपल्या चुकीचं घडत असेल आपल्यासमोर, तर त्या गोष्टी आपल्याला आपण समजून घ्यायच्या नाही, त्या समोरच्या माणसाने समजून घेतल्या पाहिजे. त्या आपण काय करतो आणि आपण ह्या माणसाला आपण काय केलं पाहिजे असं या समजल्या पाहिजे त्या गोष्टी. पण ही आजपर्यंत कोणाला समजल्या आलेल्याच नाही त्या भावा बहिणीनं. एवढ्या योगीता ताई आजारी असताना डोक्याला भरपूर ताप होतो आणि ते का होतो, कशामुळे होतो आणि काय गोष्टींमुळे होतो ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणि वेळ आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. कारण की आताची घडी जी आहे ना भावा बहिणीनं, ती भरपूर अशी वाईट आहे. योगीता ताई आजारी आहे, त्या ती व्हायला टेन्शन त्यांना नीट करायचं कुठंतरी ही चाललंय. काल त्यांची तब्येत अचानकच वाटते ना, अचानकच त्यांना बरं वाटतंय. मग ते आम्हाला समजा नाही नेमकं त्यांना काय आहे, नेमकं काय आजार आहे आणि काय नाही ते आम्हाला कळून येणार समजून येणार भावा बहिणीनं. दवाखान्यात नेलं तर तुम्हाला सांगतील काय नाही म्हणून घरी लावत्यात, ॲडमिट करून घेत नाही ती. आणि योगीता ताईला जे प्रॉब्लेम होतोय, त्यांना जी शरीरात जी त्यांना ताप होतोय, शरीराचा जी प्रॉब्लेम होतोय ते त्यांची ते सहन करतात. डोक्याचा त्यांना आजार आहे वाढलेला आहे भावा बहिणीने. तर त्यासाठी योगिता ताईची सासू ही म्हणली घेऊन जाईन मी त्यांना तिकडे दवाखान्यात. तर बघू आता निघाल्यावर तिकडं त्यांच्या तिकडं गेल्यानंतर काय ते CT scan MRI केल्यानंतर काय प्रॉब्लेम निघतोय का नाही ते आपण तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर मला असं वाटतं भावा बहिणीनं, हो का, आता त्यांच्या मागं दुखणं लागलेलं आहे, ते आज नाही उद्या त्यांच्या ह्याच्यातनं बाहेर येणार आहे. ते त्यांना असं घाबरल्यासारखं होतंय. म्हणजे समध्या गोष्टी काय त्यांनी आत्याच्या बाबतीत घडलेल्या आहेत, ते डोळ्यांनी बघितलेल्या आहेत, त्या जवळून बघितलेल्या आहेत. त्यामुळं भाऊ बहिणीनं ती अशी त्यांनी मी मनात भीती धरून बसलेली आहे त्या का काय आहे त्या काय माहिती. दवाखान्यात गेलं तर नॉर्मल निघतंय आणि ती जर समजा नॉर्मल गोष्टी असतील तर भावा बहिणीनं मग त्यांनी मनात भीती धरून बसलेली आहे त्या आईला जी जी काय झालेलं आहे ती भीती धरून असं मनामध्ये बसलेलं घर करून राहिलेलं आहे. आणि त्यांना त्या गोष्टीतून असं बाहेर निघायला भरपूर वेळ लागणार. लगी लगी समध्या गोष्टी होणार नाही त्या. त्यातनं बाहेर पडायला त्यांना आणखी वेळ लागणार आहे भाऊ बहिणींचा. तसा जर काय प्रॉब्लेम असेल तर, जर ज्या गोष्टी त्यांच्यासोबत घडल्या म्हणजे आता जवळून समध्या गोष्टी पाहिलेल्या त्या 24 तास त्यांच्या जवळ होत्या, त्यामुळं ती तर त्यांच्या मनात जर ती बघितलेलं ती विचार करून करून जी त्यांच्या मनात जर त्या गोष्टी राहिल्या असल्या भाऊ बहिणीनं ते राहतं तसंच. घरात जे आपण डोळ्याने बघितलेलं आहे ना ती असं विचार करून करून ते असं मनात घर करून राहिल्यासारखं होतं भावा बहिणीनं. त्यातनं निघणं बाहेर मुश्किल असतंय. त्याला म्हणते ते मानसिक त्रास. त्यातून बाहेर पडणं म्हणजे लय मुश्किल असतं भावा बहिणीनं. बघू आता गेलेले आहे त्या दवाखान्यात, तर दवाखान्यात जातो म्हणून संध्याकाळपर्यंत ते पुण्याचं डॉक्टर तज्ज्ञ आहे तर तिकडं जायचं असं त्यांचं म्हणणं आहे की जरी गेलं तिकडं केलं MRI CT scan जरी चेकअप केलं नाही निघाला काय प्रॉब्लेम तर भावा बहिणीनं बरंच आहे. आणि जर नाही निघाला प्रॉब्लेम तर ती त्यांना 100% ती मानसिक त्रास आणि त्यांचे जी काही गोष्टी समोर घडलेल्या आहेत ते मनात त्यांच्या घर करून राहिलेल्या आहेत असं समजायचं. आणि त्यातनं त्यांना बाहेर पडायला त्यांना लई मुश्किल होणार आहे. आणि एखाद्याला मानसिक त्रास झाल्यानंतर त्यातनं बाहेर पडणं लई मुश्किल असतं भाऊ बहिणीनं. तर बघू काय काय होतं आहे आता पुढं. तर तुम्हाला तर व्हिडिओ आमचा येतच राहते, पण अशा पण काही गोष्टी आहेत ते आम्ही तुम्हाला वेळ आल्यानंतर ती बी सांगणार तुम्हाला. तर घ्या काळजी.